तर तिकडे छत्रपती संभाजीनगरमध्ये तब्बल एकशे पन्नास किलो बडीशेपपासनं गणराया साकारण्यात आलेले आहेत. बडीशेपपासनं बनवलेला शिवसेना गणेश मंडळाच्या गणरायाचा महादेवाला अभिषेक करण्यात आलेला आहे. बडीशेप, बांबू, डिंक आणि कापडांपासनं साकारलेल्या गणरायाच्या दर्शनासाठी भक्तांची गर्दी झाली आहे. या बाप्पाच्या मंडपामधनं आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सचिन जिरे यांनी, बघूयात.
छत्रपती संभाजीनगरचा आगळावेगळा गणराया पाहण्यासाठी आपण आता आलो आहोत छत्रपती संभाजीनगरच्या मुलमची बाजार या भागामध्ये. आपण पाहू शकतात की या ठिकाणी एक आकर्षक गणरायांची मूर्ती आहे आणि गणराया हे, अ, या ठिकाणी जलाभिषेक करतायत, अशी ही मूर्ती बनवण्यात आलेली आहे.
आमच्या शिवसेना गणेश मंडळ हा एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली आम्ही स्थापन केलेला आहे आणि यावेळेस आम्ही असं संकल्पना केली की बांबूपासून बारा फुटी मूर्ती आम्हाला या ठिकाणी तयार करायची होती आणि सोपपासून आम्ही या मूर्ती तयार केली आणि आम्हाला या ठिकाणी अठ्ठेचाळीस नग बांबू लागलेला आहे, एकशे पंचवीस ते एकशे पन्नास किलो सोफ लागलेली आहे, पंधरा मीटर कपडा आणि त्यासोबतच, अ, इतर साहित्य आम्हाला लागलेलं आहे.
किती काळ, किती वेळ लागलेला आहे आणि किती खर्च आला आहे?
आम्हाला पन्नास एक हजार रुपया ख-, ठिकाणी खर्च आला आणि दोन ते अडीच महिने आम्हाला या ठिकाणी लागलेले आहे. आणि आमचं मंडळ हा एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरपासून स्थापन आहे, तर आम्ही परंपरेनुसार या ठिकाणी बारा ते तेरा वेळेस बांबूपासून मूर्ती तयार केलेली आहे यापूर्वी.
आपण पाहिलं तर हे आहे शिवसेना गणेश मंडळ आणि दरवर्षी अशाच पद्धतीने हे विविध देखावे या ठिकाणी सादर करीत असतात. कॅमेरा पर्सन अमोल वाघुलेसह मी सचिन जिरे, pudhari news, Chhatrapati Sambhajinagar.